मुस्लिम समाज बांधवांचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्ताने तिसगाव या ठिकाणी ईद ए मिलाद कार्यक्रमाच्या निमित्ताने शुक्रवारी सायंकाळी जामा मस्जिदपासून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये लहान चिमुकल्यांसह तरुण वर्ग, ज्येष्ठ मंडळी देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रत्येक चौकात ठिकठिकाणी या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या चिमुकल्यांना सरबत, बिस्किट, मिठाईचे वाटप करण्यात येत होते. आकर्षक सजवलेले रथ या मिरवणुकीमध्ये सर्वांचेच आकर्षण ठरलेत. धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांनी संपूर्ण जगाला दिलेला शांततेचा आणि अहिंसेचा मार्ग प्रत्येक समाजाने स्वीकारला तर या जगामध्ये सुख समृद्धी नांदत राहील. स्वतःच्या धर्माचा आदर करताना इतरांच्या धर्माचा अनादर कोणी करू नये. प्रत्येक समाजातील व्यक्तीशी भाईचाऱ्याचे संबंध ठेवावेत, ज्यामुळे हा देश नेहमी प्रगतीपथाकडे वाटचाल करत राहील. सर्वच घटकातील व्यक्तींनी सर्वच समाजातील महिला, मुलींचे संरक्षण आणि सन्मान करावा असा देखील संदेश या शोभा मिरवणुकीच्या निमित्ताने देण्यात आला आहे. या मिरवणुकीनिमित्त तिसगावमधील जगदंब प्रतिष्ठान, मोरया प्रतिष्ठान, सिद्धिविनायक प्रतिष्ठान, जरांगे पाटील समर्थक यांच्याकडून देखील मिरवणुकीत सहभागी झालेल्या मुलांना मिठाईचे वाटप करून हिंदू मुस्लिम एक है, यही भारत की पहचान है याप्रमाणे तिसगावमधील हिंदू समाज बांधवांनी देखील या मिरवणुकीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन या ईद ए मिलाद कार्यक्रमाची शोभा वाढवली. या मिरवणुकीचे माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे, चेअरमन बाळासाहेब पाटील लवांडे, सरपंच इलियास शेख, युवा सेनेचे तालुका अध्यक्ष अनिल रांधवणे, युवा नेते भैया बोरुडे, ग्रामपंचायत सदस्य पंकज मगर, हाजी रफिक शेख, मौलाना जाकीर, मौलाना ताजुद्दीन, वहाब इनामदार, समीर शेख, इम्रान सय्यद, चांद तांबोळी, समीर डफेदार, सिकंदर शेख, मुस्ताक पठाण, मोहसिन शेख, अमोल भुजबळ, सुनील परदेशी, शेरखान शेख, ताहेर सय्यद, गणेश भोसले, अंबादास शिंदे, सचिन साळवे, पापाभाई तांबोळी, अर्शद शेख, इक्बाल शेख, अफजल पठाण, फारुख पठाण, लाला कंपनी, जनता कंपनी, मोहसिन बागवान, दानिश पठाण, इर्शाद कुरेशी, शाकीर कुरेशी, फारुख शेख, कबीर शेख, फैयाज शेख, रफिक बारामती, अझहर शेख, नाथा वाबळे, समीर मणियार, आतिक शेख, फैसल पठाण, सोहेल शेख यांच्यासह मोठ्या संख्येने समाजबांधव या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी चोख पोलीस बंदोबस्त या मिरवणुकीदरम्यान ठेवला होता. ईद ए मिलाद मिरवणुकीचे नियोजन सामाजिक कार्यकर्ते मनसूरभाई पठाण, मोईन शेख, जफर शेख, जावेद पठाण यांनी केले होते. एकंदरीत संपूर्ण ईद ए मिलाद आणि भव्य मिरवणुकीचा कार्यक्रम अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये शांततेत पार पडलाय.
या ठिकाणी तिसगाव या ठिकाणी जे जश्न मिलादुन नबी पैगंबर जयंती 1499वी जी पैगंबर जयंती आहे, या ठिकाणी तिसगावमध्ये 16 तारखेला होणार होती. जसं कॅलेंडरप्रमाणे, हिजरीप्रमाणे 14 ते 16 तारखेला ईद मिलाद होती, परंतु या ठिकाणी 16 तारखेला सोमवारी आमच्या हिंदू बांधवांचे जे गणेशचं विसर्जन असल्यामुळं या ठिकाणी तमाम गावातील लोक हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून या ठिकाणी 16 तारखेला ईद मिलाद पैगंबर जयंती साजरी न करता या ठिकाणी तमाम मुस्लिम समाजाने आणि तमाम गावातील हिंदू मुस्लिम प्रतिष्ठित लोकांनी जे आहे त्याची या ठिकाणी एक सर्वानुमते एक निर्णय घेतला आणि मुस्लिम समाजाने एक मनाचा मोठेपणा दाखवत जे 16 तारखेला ईद मिलाद पैगंबर जयंती होणार होती ती मिरवणूक 16 तारखेची पुढं ढकलून जी आहे तर आज आपण ती 20 तारखेला शुक्रवार रोजी आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. आणि या ठिकाणी ही पैगंबर जयंती साजरी करताना खरं तर खूप अभिमानाने सांगावंसं वाटतं की पाथर्डी तालुक्यामध्ये तिसगाव हे इतकं जे हे असं भव्य एक शहर असून, एक असं मोठं शहर असून या ठिकाणी हिंदू मुस्लिम जे आहे बांधवांनी मिळून या ठिकाणी पैगंबर जयंतीमध्ये सामील झाले. या ठिकाणी आमचे सिद्धिविनायक प्रतिष्ठान असतील, आमचे जगदंब गणेश मंडळ असतील किंवा इतरही आमचे जे जे हिंदू आमचे सामाजिक कार्यकर्ते असतील, आमचे बंधू असतील, या ठिकाणी या लोकांनी एकत्र येऊन या ठिकाणी पैगंबर जयंतीच्या येणाऱ्या जुलूसमध्ये भाविकांना, तमाम लोकांना मिठाईचं वाटप केलं आणि एक हिंदू मुस्लिम एकोपा निर्माण करण्यात जे आहे या ठिकाणी जे प्रथमतःच होतं, पण या ठिकाणी त्यास शक्ती देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी ही पैगंबर जयंती पूर्ण उत्साहाने आणि पूर्ण सर्वानुमते जे आहे सर्व समाजाला मिळून आज ही पैगंबर जयंती साजरी करण्यात आली. या ठिकाणी असा भव्य एक मिरवणुकीचा कार्यक्रम झाला. या ठिकाणी जेवढेही लोक, जेवढेही भाविक हिंदू मुस्लिम समाज या ठिकाणी एकत्रित झाले, मिळून मिसळून ही पैगंबर जयंती साजरी करण्यात आली. या ठिकाणी पुन्हा एकदा आम्ही जे मी आहे मुस्लिम समाजाच्या वतीने मी जे आहे जामा मस्जिद, सलाबत खान मस्जिद आणि बागवान मस्जिद या तमाम मशिदीच्या लोकांच्या वतीने जे आहे या सर्व लोकांचं मी जे आहे अभिनंदन करतो. या ठिकाणी त्यांचं जे आहे पुन्हा.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.